अचानक गणपतीपुळेचा प्लॅन ठरला आणि मी आणि रितेश भल्या पहाटे सकाळी माझ्या मित्रांना आणायला निघालो. त्यामध्ये माझी बायको विद्या, प्रशांत आणि त्याची फॅमिली होती. त्याचबरोबर प्रशांतचं लहानसं पिल्लूसुद्धा आमच्यासोबत होतं. त्याची ही पहिलीच ट्रिप होती. रितेशच्या गाडीमध्ये अजून 4 जण होती. ती गाडी खूप स्पीडमध्ये गेली, त्यामुळे आम्हीसुद्धा आता स्पीड वाढवलं होतं आणि त्या गाडीबरोबर जाण्याचा प्रयत्न करत होतो. गाडी सुरू होऊन 15 मिनिट झाले तोवर विद्याला झोप लागली. असंच निसर्गाकडे बघत बघत आम्ही गणपतीपुळ्याच्या वाटेने निघालो होतो आणि दुसऱ्या गाडीमध्ये सारखे फोन करत होतो की हळू चालवा. तेवढ्यात
नदी सुनहरी हरा समुंदर है चमकीला.
तिकडे जोरात गाण्याच्या भेंड्या सुरू असल्याचे लक्षात आले
देस रंगीला रंगीला, देस मेरा रंगीला, देस रंगीला रंगीला, देस मेरा रंगीला. हे सुरानो चंद्र.
आणि एवढं सुरेल गाणं ऐकून त्यांची गाडी तिथेच बंद पडली. जवळच असणाऱ्या टपरीवर 2 जोडपे जाऊन बसले. प्रशांत आणि मयुरी वहिनी तर सौरभ आणि अमृता गाडी दुरुस्त होण्याची वाट बघत होते. तर आमचं पिल्लू, ह्याला काही घेणं देणं नव्हतं, ते मस्तपैकी दुकानातल्या चॉकलेट्स कॅडबरी खाण्यात मग्न होतं. इतक्यात आम्हाला मेकॅनिक भेटला व त्याने गाडीचे काम करायला सुरुवात केली. तेवढ्यात ह्या तिघी त्याच्याकडे बघून एकच प्रश्न विचारत होते, दादा किती वेळ लागेल? 2-2 मिनिटाला हाच प्रश्न ते विचारत होते. तर प्रशांत गाडी कशी दुरुस्त करायचे हे शिकत होता, तर आमचं पिल्लू हे फोटो काढण्यात मग्न होतं. जसा जसा वेळ जात होता तसा तसा अजूनच लोक वैतागत होती. काही लोकांना व्हिडिओसाठी चेहऱ्यावर जरी आनंद असला तरी मनात खूप राग होता. त्यातलाच एक मी. मेकॅनिकलला मदतीची गरज असल्यामुळे रितेश पाना घेऊन रिपेअरिंगचं काम करू लागला.
2,000 years later.
झाले का? अशा तऱ्हेने 2 तासांनी आमची गाडी दुरुस्त झाली व आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. मध्येच गाडी बंद पडल्यामुळे आम्ही गणपतीपुळेचा प्लॅन कॅन्सल करून वेळणेश्वरला पोचलो.
ह्या ट्रिपचं प्लॅनिंग करण्याचं कारण म्हणजे विद्याचा बड्डे. आम्ही बीचच्याच कडेला एक हॉटेल घेऊन बीचच्या बाजूला असणाऱ्या मंडपामध्ये सजावट करून विद्याचा बड्डे प्लॅन केला. पण ज्यांच्याकडे केकची ऑर्डर दिली होती त्यांच्या लहान मुलांकडून तो केक पडला व त्यांना दुसरा केक बनवायला खूप उशीर झाला. पण या सगळ्या अडथळ्यांना पार करून शेवटी बड्डे साजरा झाला. बड्डे साजरा करण्यापूर्वी प्रत्येकजण वेगवेगळ्या पोजेसने फोटो काढत होते आणि आमची बड्डे गर्ल विद्या तर लाईटला पकडूनच फोटो काढत होती, तर फोटोग्राफर रितेश वेगवेगळ्या पद्धतीचे फोटो काढण्यासाठी तिला प्रोत्साहित करत होता. तर नवीन जोडपे असलेले सौरभ अमृता समुद्राच्या वातावरणाचा मस्तपैकी अनुभव घेत होते. अशा पद्धतीने समुद्राच्या किनारी विद्याचा बड्डे सेलिब्रेट झाला. तिला सरप्राईजेस खूप आवडतात आणि पहिल्यांदाच तिला मी अशा पद्धतीचं सरप्राईज दिलेलं. जेव्हा आम्ही हॉटेलमध्ये जेवायला गेलो तो व्हेजवाल्यांसाठी फक्त दाल खिचडी अवेलेबल होती, तर आम्ही मस्तपैकी नॉनव्हेजवाले सुरमई मासा खात होतो. दुसऱ्या दिवशी सकाळीच आम्ही पोचलो समुद्रकिनाऱ्यावर. समुद्रकिनाऱ्यावर मनसोक्त पोहण्याचा आनंद घेतला आणि काही माकड उड्या ही बघितल्या. त्यानंतर फोटोजचा सेशन सुरू झाला. त्यामध्ये वेगवेगळे फोटोज लोक काढू लागले, त्यामध्ये मीही होतो. आता ह्या फोटोला तुम्ही काय म्हणाल हे तुम्ही सांगा. इन्स्टावरची रील बघून अनेकांनी वेगवेगळ्या पोजेस दिल्या. विद्याच्या इच्छेखातीर एक कपल डान्सचा प्रयत्नही केला, पण तुम्हालाच माहिती हा व्हिडिओ कसा झाला. त्यानंतर आली रीलची बारी. रील करण्यामध्ये मीच एकटा वेगळा वरात डान्स करत होतो, तर ह्या दोघी प्रोफेशनल डान्सरसारख्या नाचत होत्या. त्यानंतर आम्ही निघालो ज्या डेस्टिनेशनसाठी ट्रिप काढलेली ते म्हणजे गणपतीपुळे. गणपतीपुळेचे हे मंदिर अत्यंत सुंदर असून समुद्रकिनाऱ्यामुळे त्याच्या सौंदर्यात अजून भर पडते. त्यानंतर सुरू झाला तो म्हणजे परतीचा प्रवास. परतीचा प्रवास हा खूप उशिरा सुरू झाल्यामुळे आम्ही कधी पोचू हे सांगता येत नव्हते. आम्हाला लवकरात लवकर घरी जायचं होते, कारण दुसऱ्या दिवशी सोमवार असल्यामुळे सगळ्यांचा वर्किंग डे होता. वाटेमध्ये भूक लागल्यामुळे आम्ही जेवणासाठी थांबलो. पुन्हा एकदा आम्हाला लवकर जेवण मिळाले, तर व्हेजवाल्यांना पुन्हा एकदा वाट बघावी लागली. त्यांच्या नशिबी सलग 2 दिवस फक्त डाळ खिचडीच होती, त्यामुळे त्यांना भूक लागूनसुद्धा जेवणाची वाट बघावी लागली. तर आम्ही मनसोक्त जेवत होतो.
अशा तऱ्हेने ही 2 दिवसाची ट्रिप मस्तपैकी एन्जॉय आणि प्रॉब्लेम्समधून सुद्धा आम्हाला खूप मनसोक्त आनंद देऊन गेली. मित्रांनो, जाण्यापूर्वी हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या काही गायिकांचा आवाज ऐकून जावा.
जग में दिल से दिल की सगाई, आपकी कृपा से शुभ घड़ी आई. जीजा और जीजी को बधाई हो बधाई. का ख्वाब ये जब बना आशिया. हाँ बोलते य य य गया या.